कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं.
गणपती नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु महाराज की जय.
लातूर जिल्ह्यातील औसा, अहमदपूर आणि उदगीर या नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली असून आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. निवडणुकांमध्ये प्रत्येक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांसाठी प्रचार केलेला आहे, परंतु औसा मतदारसंघाचे अध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई बनसोडे या निवडून याव्यात म्हणून मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने साईबाबांना साकडं घालण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत मल्हार सेना रक्षक सेनेचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काय सांगाल आपण आज साईबाबांना?
तर आज अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीनं प्रसिद्ध जागृत देवस्थान साईबाबा मंदिर लातूर या ठिकाणी आम्ही एक असा एक नवस साकडं घातलं आहे की एक नवस बोललेला आहे की मराठवाड्यामध्ये धनगर समाजाला फक्त धनगर समाजाला एकच जागा या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एकच नगराध्यक्षपदाची जागा या ठिकाणी आम्हाला औसा या शहरासाठी मिळाली आहे. परंतु आज धनगर समाजाचा विचार केला तर कुठल्याच पक्षानं धनगर समाजाला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली नव्हती. पण योगायोगानं आज आमच्या ज्योतिताई बनसोडे या औसा शहरासाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी म्हणून या ठिकाणी त्या थांबल्या होत्या आणि मतदानही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं झाले. आणि ज्या पक्षाने उमेदवारी दिली ते भारतीय जनता पार्टी आणि औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी या आमच्या समाजाला न्याय दिला आणि आमच्या समाजाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. देवाकडे एवढंच एक साईबाबा चरणी एवढंच एक आम्ही साकडं घातलंय की ते नगराध्यक्ष म्हणून निवडून यावे आणि त्यांचं पूर्ण पॅनल निवडून यावं, यासाठी आम्ही 111 हलग्या लावून आणि 11 किलो पेढे वाटून या ठिकाणी साईच्या जयघोषामध्ये आम्ही या ठिकाणी आमचं नवस पूर्ती करणार.
आणखीन काही जण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया.
आज रोजी आम्ही अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी साईबाबाच्या चरणी संकल्प करण्यासाठी आलो इथं. कारण औसा नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सो ज्योतिताई बनसोडे आणि त्यांचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार प्रचंड मताने विजय हो असा आम्ही संकल्प करत आहे आज रोजी साईबाबा चरणी.
तर हे होते मल्हार रक्षक सेनेचे अध्यक्ष, संघटनेचे पदाधिकारी होते. यांनी सांगितलेलं आहे की ज्योती बनसोडे निवडून यावेत म्हणून त्यांनी आज साईबाबाला साकडं घातलेलं आहे. 2-3 दिवसावर आलेला आहे. परंतु कार्यकर्त्याचा उत्साह तसा निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांनी दिवसरात्र केलेला आहे, त्याच पद्धतीनं अध्यक्षपदाचे उमेदवार निवडून यावे यासाठी देखील साकडं घालण्याचा एक प्रयत्न संघटनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.